सत्यशोधक ShivKranti TV news. ज्याची कोणी दखल घेत नाही अशा अन्याय, अत्याचार, भ्रष्टाचार, बेकायदेशीर काम होत असेल तर त्याची बातमी आपल्याकडील विशिष्ट बातम्या, लेख, काही गुणीजन गुणवंत यांची यशोगाथा, समाज उपयोगी मार्गदर्शन लेख, नोकरी विषयक बातम्या, वाढदिवस, रौप्य महोत्सव, सुवर्ण महोत्सव, अमृत महोत्सव, उद्योगधंद्यांचं उद्घाटन, यशस्वी उद्योगाची माहिती तसेच जाहिराती न घाबरता न लाजता आपले लिखाण पाठवा. आपल्या बातम्या निर्भीडपणे प्रसिद्ध केल्या जातील. ShivKranti TV news संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, 7387377801. ओबीसी जातसमूहांत एक सुप्त स्वरूपाचा असंतोष आणि भीती निर्माण झालेली दिसून येते. विविध ओबीसी जात संघटना आणि ओबीसी नेतृत्वांनी मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र देण्याचा शासनाच्या निर्णयास विरोध केला. मराठा समाजाच्या आंदोलनानंतर ओबीसी समाजानेही ठिकठिकाणी आंदोलनं केली आहेत. शिवाय मंत्री छगन भुजबळ आणि मनोज जरांगे पाटील यांच्यातील वाकयुद्धाने दोन्ही समाजात तेढ निर्माण होत आहे. मराठा समाज ओबीसी कोट्यातून आरक्षणाची मागणी करत असल्याने ओबीसी आणि मराठा यांच्यातील विशेषतः सुशिक्षित बेरोजगार तरुणांतील सहसंबंध ताणले जात आहेत. कारण यातून शिक्षण व नोकऱ्यात वाटेकरी निर्माण होण्याची भीती निर्माण झाली आहे. ओबीसी कार्यकर्त्यांना वाटते की मराठा समाजाला ओबीसी कोट्यातून आरक्षण दिले गेले की नंतर ते राजकीय आरक्षणही घेतील आणि स्थानिक राजकारणात ओबीसींना जी थोडी बहुत सत्तापदे मिळत आहेत तीही कमी होतील. या भीतीपासूनच परस्पर संबंधात संशय निर्माण झालाय. शेवटी ओबीसी कोट्यातून आरक्षण दिलेच तर मराठा आणि ओबीसी संघटनांमध्ये आणि कार्यकर्त्यांमध्येही तणाव निर्माण होऊ शकतो. परंतु दोन्ही समूहातील तणावाचं स्वरूप हे स्थानिक पातळीवरील लोकांच्या जागरूकतेचं प्रमाण आणि आर्थिक स्थिती यावर ठरले. मराठा क्रांती मोर्चाच्या माध्यमातून आरक्षणाची मागणी पुढे आल्यानंतर राज्यात मराठा व ओबीसी यांच्यातील परस्पर संबंध हे निश्चितपणे ताणले गेले आहेत. राज्यात मराठा आणि ओबीसी या दोन समूहांतील राजकारणात स्पर्धात्मक असली तरी परस्पर विरोधात शत्रुभावी पद्धतीने व्यक्त झाली नव्हती. मात्र मराठा मोर्चानंतर निघालेले ओबीसी मोर्चे हे या दोन्ही समूहांमधील संवादी राजकारणाचा अवकाश कमी करणारे ठरले. ओबीसींच्या हक्कांवर आक्रमण झालेच तर ओबीसी व पुरवठा समाजातील दैनंदिन व्यवहार, विविध सेवांकरिता त्यांच्यातील परस्पर अवलंबित्व यावरही त्याचा प्रभाव पडणार असल्यानं धुरीण तत्वांनी आणि मागणीकर्त्यांनी विचार केला पाहिजे. महत्त्वाचे म्हणजे यातून मराठा विरुद्ध ओबीसी असे ध्रुवीकरणाचे राजकारण पुढे येत आहे. दोन समाजातील संघर्ष हा प्रस्थापितांना हवाच आहे. दोन समाजाला आपापसात लढवून काही घटकांना सत्ता हितसंबंध साध्य करायचे असतात. समिती या सततच्या चक्रात न अडकता ताबडतोब पेच सोडविण्याचा मार्ग म्हणजे EWS आरक्षणात मराठा समाजाला कोटा राखून ठेवणे होय. कोणतेही आंदोलन किंवा मागणी न करता खुल्या प्रवर्गातील आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांना शिक्षण आणि सरकारी नोकऱ्यात 10% आरक्षण देण्यात आले. 2011मध्ये केंद्राने 103वी घटनादुरुस्ती करून हा कायदा लागू केला. ओबीसींना राज्यात 19 आरक्षण 19% आरक्षण आहे. दोन्ही समाजाच्या लोकसंख्येचा विचार करता सद्य 19 टक्क्यांमध्ये मराठ्यांना किती वाटा मिळणार आहे आणि ओबीसींना किती वाटा मिळणार? त्यामुळे EWS या वर्गवारीतील 10% आरक्षणापैकी 8 ते 9% आरक्षण पूर्णतः मराठा समाजाला राखीव ठेवून अंशतः मार्ग निघू शकतो. EWSचे निकष, अटी काटेकोरपणे पाळल्या तर गरीब मराठ्यांना त्याचा लाभ होऊ शकतो. कुणबी प्रमाणपत्र किंवा 16% आरक्षण मिळेल तेव्हा मिळेल, पण आताची कोंडी फोडण्याचा मार्ग म्हणून धोरणकर्ते व मराठा समाजानं याचा गांभीर्यानं विचार करण्याची आवश्यकता आहे. कल्याणकारी चौकटीचा विस्तार. 5 मे 2011 रोजी सर्वोच्च न्यायालयानं राज्य सरकारनं दिलेलं मराठा आरक्षण अवैध ठरवले. आरक्षण धोरणामागील सामाजिक आशय आणि 50 टक्क्यांची मर्यादा ओलांडत असल्याने राज्याचा निर्णय घटनात्मकरित्या अवैध ठरवले. तेव्हा सर्वोच्च न्यायालयानं एक महत्त्वपूर्ण मुद्दा असा मांडला आहे की मागास वर्गाच्या प्रगतीसाठी सरकारी नोकऱ्यात आणि सरकारी शिक्षण संस्थांच्या प्रवेश प्रक्रियेत आरक्षण देणे हेच एकमेव साधन किंवा पद्धती नाही. त्यांच्या सुधारणांसाठी राज्याने इतर उपायही योजले पाहिजेत. न्यायालयच आता मागणीकर्त्यांना इतर मार्गाचा विचार करण्यासाठी देखील सुचवत आहे. मागास घटकांच्या सदस्यांना विनाशुल्क शैक्षणिक सुविधा पुरवणे, शैक्षणिक शुल्कात सवलत देणे, मागास घटकांच्या उमेदवारांना स्वावलंबी करण्यासाठी कौशल्य विकासाच्या संधी उपलब्ध करून द्याव्यात. अर्थव्यवस्थेच्या खाजगीकरण, उदारीकरण या टप्प्यात सर्व समाज घटकांना सरकारी सेवांत समाविष्ट करण्याच्या मागण्या पूर्ण करणे शक्य नसल्याने इतर क्षेत्रातील रोजगारासाठी आवश्यक कौशल्य विकासाची संधी उपलब्ध कराव्यात. हा घटनात्मक पेच सोडवायचा असेल तर राज्य संस्थेला बदलत्या भौतिक हितसंबंधातून, नव्या अर्थसंकल्पनेतून सत्यशोधकांचे अंतरंग.